की इकडे पोलीस यंत्रणेवर जो मोठ्या प्रमाणावर तिथल्या आमदारांचा आणि walmik karad यांचा कंट्रोल आहे, हा कंट्रोल यंत्रणेवरचा निघाला पाहिजे. म्हणूनच मी परत परत तेच तेच म्हणते की dhananjay munde यांचा राजीनामा होणं गरजेचं आहे, कारण आताच्या घटकेला परळी म्हणजे बिहारचा बाप झाल्याची परिस्थिती आता सध्या तिथे आहे. आणि खूप गंभीर म्हणजे लोक जे आम्हाला पुरावे देतात, व्हिडिओ देतात, फोटो देतात, प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे, दहशत खूप मोठी आहे, फक्त आमचं नाव देऊ येऊ देऊ नका, माहिती आम्ही सगळी द्यायला तयार आहे. हेच.
आपण बघतोय अंजली दमानिया काही त्यांच्या आरोपांवरून मागे हटत नाही. अजित पवार जरी म्हणतायत की पुरावे द्या मग कारवाई करू, एकंदरीतच अंजली दमानिया यांचे आरोप असतील किंवा पोलिसांनी दाखल केलेले कागदपत्र कोर्टापुढे सादर केलेले जो युक्तिवाद आहे तो असेल, या सगळ्यातनं काय माहिती समोर येते?
सचिन, आत्ता माझ्याकडं अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जे पत्र दिलं सहा जानेवारीला भेटून, त्या पत्राची प्रत आहे. त्यामध्ये त्यांनी ते इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे पत्र. सब्जेक्टच लिहिलं आहे की appeal to rectify the state of lawlessness in Beed district which has resulted into the brutal death of Santosh Deshmukh. Santosh Deshmukh यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्याला सर्वस्वी बीड जिल्ह्यामध्ये जी पोलिसी आणि प्रशासकीय अनागोंदी माजलेली आहे तीच कारणीभूत आहे असं ते पत्र आहे. आणि त्यामध्ये त्यांनी खूप सविस्तर अशा बाबी लिहिलेल्या आहेत. त्यातल्या काही बाबी मी जाणीवपूर्वक वाचून दाखवणार आहे. त्यांनी असं लिहिलं की मी चार दिवस बीडमध्ये होते, शेकडो लोकांशी बोलले आणि लक्षात असं आलं की इथे एक ठराविक माइंडसेट झालेला आहे की काही लोक कायदा हातात घेऊन वावरतात, त्यांच्या नादी लागू नये, त्यांच्या नादी लागलं तर मग खून होतील, हत्या होतील, अपहरण होतील, असा एक माइंडसेट हा बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे ती त्यांनी ती जोखीम पत्करली आणि या टोळीच्या ते नादी लागले आणि त्यांचा खून झाला असं त्या पत्रात म्हणतायत. प्लस त्या असंही म्हणतायत की बीड जिल्ह्यामधली एकूणच कायदा व सुव्यवस्था, पोलिसी, मुलकी अनागोंदी जी माजली आहे त्यावरनं इथे बीड जिल्ह्याचं मुलकी आणि पोलीस प्रशासनामध्ये हा नवे बदल करावे लागतील. ते बदल जर का नाही झाले तर परिस्थिती हाताबाहेर जी सध्या गेली आहे ती आटोक्यात येणार नाही. कारण इथे जे पॉलिटिकल बॉसेस आहेत, जे राजकीय नेतृत्व इथलं आहे, यांनी अशा अनेक लोक तयार केलेले आहेत की त्यांच्या मार्फत ते समांतर पॅरलल आपलं शासन चालवत आहेत. आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की मी काही गोष्टी तुम्हाला सांगते, ती विनंती करते आहे की हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याकडे तुम्ही लक्ष द्यावं, असं अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जे पत्र लिहिलंय त्यात म्हटलेलं आहे. पहिला मुद्दा आहे, after completion of the inquiry all the culprits of the brutal death of Santosh Deshmukh should be hanged to death for the heinous crime. Santosh Deshmukh यांचा खून करणाऱ्या प्रत्येकाला फाशी झाली पाहिजे, तर आणि तरच इथे संतोष देशमुख यांना न्याय मिळेल, अशी पहिली मागणी, विनंती ही अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली. त्यानंतर त्या असं म्हणतायत, Dhananjay Munde who is very close to Valmik Karad should be asked to resign from his ministerial post. Both Dhananjay and Pankaja Munde should not be made the guardian minister of Beed. त्या थेट म्हणतायत की dhananjay munde जे walmik karad यांच्या अत्यंत जवळचे आहेत किंवा walmik karad त्यांच्या जवळचा आहे, त्यांना मंत्रिपदावरनं बाजूला करावं, त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं, राजीनामा घ्यावा. तसंच पुढेही dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी ही अंजली दमानिया यांनी केली. पुढं त्या म्हणतात, disband the S I T where there are officers from Beed district conducting this investigation of Sarpanch Santosh Deshmukh murder case and bring in strong officers from different districts to ensure that there is no uh, convenience. आत्ता जी एस आय टी दहा सदस्य स्थापन केलेली आहे डॉक्टर बसवराज तेली या I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये, त्यात चार पाच अधिकारी असे आहेत किंवा कर्मचारी असे आहेत, पोलीस कर्मचारी जे बीड जिल्ह्यातले आहेत, त्यांना तातडीनं या एस आय टीमधून बाजूला करावं आणि बीड बाहेरचे अधिकारी इथे नेमावे, जेणेकरून तपास हा अधिक चांगल्या पद्धतीनं होईल, नीट होईल. नाही तर केज पोलीस स्थानकाशी संबंधित बीड परळीमधले पोलीस यामध्ये जे आहेत आणि त्यातले दोघे हटवले म्हणतायत, महेश विघ्ने आणि मनोज वाघ, प्लस काही पोलीस नाईक आणि हवालदार आहेत त्यांनाही हटवा अशी मागणी होते आहे. ही मागणी अंजली दमानिया यांनी सुद्धा केली. चौथी मागणी त्यांनी केली की हे सगळं इन्व्हेस्टिगेशन जे आहे, तपास हा ऑन कॅमेरा झाला पाहिजे आणि सगळं काही सी सी टी व्हीमध्ये सुद्धा ठिकठिकाणी ज्या मुवमेंट्स असतील या आरोपींच्या त्या टिपल्या पाहिजेत. walmik karad जिथं ठेवला आहे, ज्याला त्या लॉकअपमध्ये ठेवलं आहे, तिथं चोवीस तास सी सी टी व्ही पाहिजे, ऑन कॅमेरा यांच्या जबानी घ्या असं म्हटलेलं आहे. त्यानंतर पाचवी मागणी त्यांनी केली आहे की एस आय टीचा जो तपास आहे त्यामध्ये नागरिकांचा सहभाग वाढू देत, civil participation in the S I T investigation. अनेक देशांमध्ये तसं होतं की जेव्हा एखादं विशेष तपास पथक काम करतं एखाद्या गुन्ह्यामध्ये तेव्हा नागरिकांचं म्हणणं सुद्धा थर्ड पार्टी म्हणून त्यामध्ये घेतं.
थर्ड पार्टी नाही, त्यात स्टेक होल्डर म्हणून घेतो, कारण तिथल्या रहिवाशाचा, तिथल्या गावकऱ्यातल्या एकाचा, म्हणून मग गावकऱ्यांचं म्हणणं पण यामध्ये घ्या, तर असं ते मागणी करतायत. त्यानंतर a hotline should be made available to the people of Beed where they can register their complaints against Valmik Karad and his associates, and this should be done very confidentially as there can be threat to the lives. ही मागणी तर सुरेश धस सुद्धा म्हणतायत की अशा अनेक गुन्हे आहेत walmik karad आणि त्याच्या टोळीनं केलेले आहे की ज्या संदर्भात फिर्याददार पुढे आले नाहीत भीतीपोटी, जीवाच्या भीतीपोटी, कारण त्यांना मारण्याची किंवा दहशत त्यांच्यामध्ये इतकी की ते पुढे आले नाहीत. अंजली दमानिया पण सुद्धा म्हणतात की पोलिसांकडे एक अशी हॉटलाईन तयार झाली पाहिजे की वाल्मिक कराडच्या विरोधात पुरावे असतील, गुन्हे असतील तर त्यासाठी फिर्याददार पुढे यावेत, त्यांनी एफ आय आर तक्रारी कराव्यात आणि त्यांचं नाव हे गुप्त ठेवलं पाहिजे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली. आणि बीड परळीमध्ये ही मागणी होते आहे की असे अनेक गुन्हे झालेले आहेत walmik karad आणि टोळीकडनं. ही तर फक्त केजची टोळी आहे, एक परळीमध्ये सुद्धा टोळी आहे, गंगाखेडलाही टोळी आहे, आंबेजोगाईलाही टोळी आहे, बीड शहरातही टोळी आहे. तर अशा अनेक टोळ्यांचे जे कारनामे आहेत त्या तर पोलीस दरबारी आल्या सुद्धा नाही आहेत, कित्येक ते गुन्हेच नाही आहेत, तर ते यावेत अशी सरकारनी सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी ही अंजली दमानिया यांनी केली आहे. पुढे त्या म्हणतायत, please seek a report of the list of all administrative positions including police department, revenue department, Z P, B D O in Beed district. I have received several complaints that the Bindu Namavali is not being followed in Beed district. One such matter regarding the flawed appointments of teachers in Beed reached the High Court of uh, uh, Aurangabad bench. Uh, in this matter, an assurance was given by the government that these flaws would be rectified on war footing by a government circulator, circular dated seventeen eleven two thousand eighteen. The flaws were corrected, but on twentieth November two thousand eighteen, then Minister Pankaja Munde stayed this transfer. A copy of the court order, government circulator, uh, circular and tweet of the Pankaja Munde had been attached. त्या असं म्हणतायत की बीड जिल्ह्यामध्ये ज्या नियुक्त्या होत आहेत, कुठे कुठे होत आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, महसूल डिपार्टमेंटमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, उपविभागीय कार्यालयांमध्ये ज्या नियुक्त्या होत आहेत तिथे बिंदू नामावली ही पाळली जात नाही. अमुक अमुक कोट्यामधल्या इतक्या इतक्या जागा भरायच्या आहेत तर तिथे एक्सेस भरल्या जात आहेत, वाटेल तशा भरल्या जात आहेत, पर्टिक्युलर समाजाच्याच जास्त भरल्या जात आहेत, होम डिस्ट्रिक्टमधल्याच बहुतेक आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हीच तक्रार, हाच आक्षेप मी सुद्धा घेतला होता की बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात नव्हे इतक्या मुलकी म्हणजेच महसूल विभागामध्ये वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये आणि पोलीस विभागामध्ये बीड जिल्ह्यातल्या जिल्ह्यातलीच लोक, तालुक्याच्याच ठिकाणी तालुक्याचीच लोक आहेत, त्यांना जिल्ह्याच्या बाहेर काढा, बीडच्या बाहेर काढा, बघा सुतासारखं सगळं सुरू होतं, कोणाच्या हातात काही ठेवू नका. हे वॉर फुटिंगवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना करावंच लागेल जर का बीडमधली दहशत आणि आत्ताची जी परिस्थिती आहे दहशतीची ती नियंत्रणात आणायची असेल तर. आणि तीच मागणी ही रेकॉर्ड देऊन बिंदू नामावलीचं अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्यानंतर ते असं म्हणतायत, reassessment of the arms licence granted in Beed district, in fact whole of Maharashtra केलं पाहिजे. म्हणजे पूर्ण आढावा घेतला पाहिजे की कित्या कोणत्या जिल्ह्यात किती आणि बीडमध्ये पर्टिक्युलरली त्या जिल्ह्यामध्ये जे दिसत आहेत की बाराशे बावीस हे शस्त्र परवाने दिले गेलेले आहेत, तर एवढे शस्त्र परवाने का दिले गेलेले आहेत, कोणासाठी दिले गेलेले आहेत? म्हणून तर मग पोरं टोरं कमरेला पिस्तूल बांधून, रिव्हॉल्वर बांधून रील्स बनवतायत, फोटो काढतायत, हवेत फायरिंग करतायत, दहशत माजवतायत. आणि हे जे टोळी बहादर आहेत walmik karad चे, केचचेच नाही जे पकडले गेलेले आहेत, परळीतले, गंगाखेडमधले, आंबेजोगाईमधले, बीड शहरातले, यातल्या बहुतेकांकडे रिव्हॉल्वर पिस्तूल आहेत. ते शस्त्र परवाने खरंच आहेत की त्याही बनावट आहेत, त्याचाही तपास झाला पाहिजे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर ते दिसत आहेत. आणि अंजली दमानिया यांनी तीच मागणी केली. Immediate crackdown of all the people who are displaying any kind of arms on social media, a regular scanning of videos, photographs by a special team of techno-savvy officers. म्हणजे सोशल मीडियावरती ज्या रील्स आणि पोस्ट ज्या होत आहेत, फोटो टाकले जात आहेत पिस्तूल आणि रिव्हॉल्वर घेऊन, याचं स्कॅनिंग केलं पाहिजे, आढळला की पकडा, त्याचा जप्त करा, असं त्या म्हणतायत. त्यानंतर deployment of special force to guard and C C T V coverage of the pond ash reservoir at the thermal power unit of Mahagenco in Parli. The siphoning of bottom ash, ज्याला पॉन्ड ॲश म्हणतात, राख ती तळाखालची, is resulting in a huge loss to government. As per the indication given by the authorities, this ash म्हणजे राख, which is approximately six hundred metric tons per day, cost rupees twelve hundred per metric ton, which is a loss of seven to eight lakh rupees per day. परळीचं जे औष्णिक विद्युत केंद्र आहे, अडीचशे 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 म्हणजे अडीचशे गुणिला तीन साडेसातशे मेगावॅटचं. मी तिथे जाऊन आलोय एका वर्तमानपत्रासाठी. मी वीज ऊर्जा हे बीट कव्हर करत होतो रिपोर्टर म्हणून, तेव्हा परळीचं औष्णिक वीज प्रकल्प मी बघितलेला आहे. तिथं नवीन बॉयलर मला वाटतं दोन हजार सहा किंवा सातला मी गेलो असेल तेव्हा ते बघितलेलं आहे. तिथे जी कोळशातून म्हणजे कोळसा जाळल्यानंतर वीज बनते आणि मग ती जी राख निघते, तळाशी साचते ती सोडून द्या, ती ती तशीच वाहते, तिथं सुद्धा प्रदूषण खातं मेहरबान आहे असं म्हणतात. आणि तिथे जी राख विकली जाते त्याचा मोठा घोटाळा आहे आणि त्या राखेच्याच घोटाळ्यातनं अजित पवार ऊर्जामंत्री असताना dhananjay munde आणि त्यांची सलगी झालेली आहे. तिथे जी कंत्राट देणं आहे, त्याचं वाहतूक आहे, या सगळ्या गोष्टी एक मोठा घोटाळा आहे, याची चर्चा वर्षानुवर्ष होते. त्याकडं बोट दाखवतात अंजली दमानिया, त्याची सुद्धा चौकशी व्हावी असं ते म्हणतायत. पुढे असं म्हणतायत, in Parli we notice that there are huge number of trucks and dumpers which do not have any number plate. एवढे ते डंपर्स आणि तुमचे ट्रक्स आहेत की ज्यांना नंबर प्लेटच नाही आहे परळीमध्ये. का नाही आहे ते सांगतायत पुढं. This is the modus operandi in most of the districts. अनेक जिल्ह्यांमध्ये असं चालतं, ही मोडस ऑपरेंडी आहे. Where there is huge sand mafia, म्हणजे वाळूचे जे माफिया आहे हे त्यांच्या ट्रकला नंबर प्लेट लावत नाहीत की जेणेकरून पाठलाग केला तहसीलदार किंवा पोलिसांनी पाठलाग केला, मागे पकडण्याचा प्रयत्न केला तर नंबर प्लेट नसते, मग रेकॉर्ड सापडत नाही. तर in Parli there is sand as well as ash mafia, म्हणजे राखेचे सुद्धा माफिया आहे वाळू माफियाप्रमाणे. And one cannot even click pictures and complain as no truck has any number plate. म्हणजे एखाद्या ट्रकचा जर का फोटो काढून तक्रार करतो म्हटलं तर त्याच्यावर नंबर प्लेट्स नाही आहेत. Kindly give directions to the concerned department to immediately seize all four wheelers, all vehicles without number plates and ensure that they follow the corrective measures. म्हणजे ज्यांच्याकडे नंबर प्लेट नसेल, त्या चारचाकी गाड्या असतील किंवा ट्रक्स असतील, परळीमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. कारण सगळं काही वाऱ्यावर आहे, पोलीस प्रशासन वाऱ्यावर, मुलकी प्रशासन हातात, राजकीय दहशतच इतकी walmik karad आणि पर्यायानं आता मुंडेंची बनावी लागते आणि त्यामुळे हे सगळं होतंय असं सरळ सरळ आरोप हा अंजली दमानिया आपल्या पत्रातनं करतायत. पुढे असं म्हणतायत, to avoid any further extortion, खंडणीसारखे प्रकार जर का थांबवायचे असतील, all the windmill company should be directly assisted by the collector office to complete their installation process. विंडमिलचे जे कोणी मालक आहेत किंवा कंपनी आहे त्यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत त्यांचे जे विंडमिलचे पोल्स असतात ते उभारणीसाठी मदत मिळावी, नाही तर हे खंडणी जी राजकीय खंडणी बनली आहे ही खंडणी सुरूच राहील.
पुढे त्या म्हणतात, farmers willing to offer their land, शेतकऱ्यांना त्यांची जमीन पवनचक्क्यांच्या पोलसाठी द्यायची असते ऑन रेंट, म्हणजे भाड्यानी किंवा तिकडे मराठवाड्यात शब्द आहे किराया, भाड्याने द्यायची असते. Should intimate the collector office, त्यांनी कलेक्टर ऑफिसला मध्यस्थी करावं. परस्पर व्यवहार होता कामा नये शेतकरी आणि कंपन्यांचे, त्यात खंडणी जास्त आहे. And rent should be directly paid by company to the farmers account. आणि ज्या शेतकऱ्याची जमीन पवनचक्क्या किंवा सौर ऊर्जेसाठी घेतली जाते त्या शेतकऱ्याच्याच बँक अकाउंटवरती कंपनीनं थेट पैसे जमा करावे. हे जे मध्यस्थी आहे हे खंडणीबाज आहेत आणि वाल्मिक कराडची मोठी टोळी ही या भागामध्ये कार्यरत आहे. हे आता तपासात आणि सगळीकडे रिपोर्ट जे येत आहेत त्यामध्ये आहे आणि त्याच्यावर कोण आहे हे काही सांगायची गरज नाही. या पत्रामध्ये नंतर त्यांच्यावर जे पर्सनल अटॅक झालेले आहेत त्याचेही त्यांनी अनेक दाखले दिलेले आहेत. त्यांनी त्यासाठी ज्या ज्या काही कॉपीज आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स हे त्या पत्रासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिले आहेत. आणि म्हणून मला आता अजित पवारांना हे सांगायचं आहे की अजित पवार पुण्यामध्ये जे म्हणाले होते की पुरावे द्या, तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत. अंजली दमानिया यांनी dhananjay munde, walmik karad, Dhananjay मुंडेंच्या पत्नी यांची कंपनी भागीदारी जमिनीच्या सहा सातबारांवर ऐंशी एकर चौतीस गुंठ्याच्या जमिनीवरती एकत्रित मालकी, जॉईंट प्रॉपर्टीज किंवा ओनरशिप ही walmik karad, dhananjay munde आणि त्यांच्या पत्नीची आहे, ते पुरावे दिलेले आहेत. एवढंच नाही तर वाईन शॉप वाल्मिक कराडांचे अव्वाच्या सव्वा जे दर झालेले आहेत ते टाळून नाममात्र दरामध्ये जमिनी बळकावलेल्या आहेत, त्याचे पुरावे दिलेले आहेत. एवढं सगळं हे दिलेलं आहे.